मित्रांनो, आज मी तुम्हाला असे काही अभ्यासाचे उपाय सांगणार आहे जे समजून आणि वापरून घेतले तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांच्या रांगेत उभे राहाल जे कमी वेळेत जास्त शिकतात आणि कधीही विसरत नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त परीक्षेसाठीच नाही तर आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यासाठी उपयोगी पडेल. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया. कधी विचार केला आहे का, आपण अभ्यासाला बसतो पण काही वेळातच कंटाळा येतो, कारण आपल्याला अजून का शिकतोय हेच माहीत नसतं. तुमचं का जितकं मजबूत, तुमचा अभ्यास तितकाच परिणामकारक. उदाहरणार्थ, जर कोणी तुम्हाला सांगितलं की त्या उंच इमारतीवरून दोरीवर चालत जा, मी 10 लाख रुपये देईन, तर तुम्ही नाही म्हणणार. पण जर त्या इमारतीत तुमची आई किंवा मुलगा अडकला असेल तर तुम्ही विचारही न करता जीव धोक्यात घालाल. का? कारण तिथं भावना जोडल्या गेल्या आहेत. अभ्यासही तसाच आहे. तुमचा का भावनांशी जोडा. का शिकतोय, कोणासाठी शिकतोय हे मनात ठेवा. त्या दिवसापासून अभ्यास आपोआप आवडायला लागेल. जेव्हा अभ्यास सुरू करायचा वाटत नाही तेव्हा थोडंसं सोपं काहीतरी सुरू करा. एक छोटा अध्याय, एखादा आवडीचा विषय. कारण सुरुवात झाली की मेंदूमध्ये एंडॉर्फिन नावाचा हार्मोन तयार होतो, जो आपल्याला आनंद आणि प्रेरणा देतो. एकदा सुरुवात झाली की मोमेंटम आपोआप तयार होतं. म्हणून सुरुवात सोप्या गोष्टींनी करा आणि तीच ऊर्जा पुढे कठीण विषयात वापरा. संपूर्ण अभ्यासक्रमातलं 20% विषय तुम्हाला 80% मार्क्स देतात. म्हणून आधी महत्त्वाचं 20% शोधा, ज्यातून जास्त गुण मिळतात ते पूर्ण आत्मसात करा आणि मग उरलेले 80% हळूहळू करा. हा नियम फक्त अभ्यासातच नाही तर आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रात लागू आहे. जेव्हा तुम्ही झोपेतून उठता त्यानंतरचा एक तास हा तुमचा गोल्डन आवर असतो. त्यावेळेला मेंदू ताजा, शांत आणि एकाग्र असतो. फोन, सोशल मीडिया, TV सगळं बाजूला ठेवा. त्या वेळेत कठीण विषयावर लक्ष केंद्रित करा. तुमची शिकण्याची क्षमता त्या वेळेत सर्वाधिक असते. आपण काम किती वेळात पूर्ण करतो हे त्या कामासाठी दिलेल्या वेळेवर ठरतं. 10 दिवस मिळाले तर 10 दिवस घेतो, पण जर उद्या सबमिशन असेल तर तीच गोष्ट एका दिवसात होते. म्हणून स्वतःसाठी वेळेचं बंधन ठेवा. तुमच्या मनात एक आपत्कालीन ऊर्जा तयार होईल आणि काम जलद होईल. अभ्यास केल्यानंतर एका तासात 50% आणि 7 दिवसात 90% विसरतो. म्हणून प्रत्येक विषय वाचल्यावर स्वतःला समजावा, मी काय शिकलो ते 10 तासांनी, 3 दिवसांनी आणि मग 7 दिवसांनी पुन्हा एकदा बघा. पुनरावृत्ती म्हणजे स्मरणशक्तीचं गुपित आहे. रात्री अशा विषयांचा अभ्यास करा जे समजवायचे असतात, जसं की गणित, भौतिकशास्त्र. दिवसा स्मरणशक्ती लागणारे विषय जसं की इतिहास, भाषा वाचा. यामुळे मेंदू योग्य वेळी योग्य काम करतो. जर तुम्हाला या टिप्स उपयोगी वाटले असतील तर कमेंटमध्ये स्टडी हिरो लिहा आणि आणखीन असे study motivation व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.